अग गौतमी थांब की, अयो गौतमी थांब, अगं ऐक की थांब के, अगं नको पळून जाऊ. अयो अगं थांबला काय येडापणा करू नको, पळून जाऊ नको गौतमी. अगं तू जर पळून गेली ना तर गावात मला तोंड दावाय जागा राहायची नाही. इथं कोण नाही बी लागा. आला काय काय केला कुणीतरी सांगा तिला का समजून पळून जाऊ नको म्हणून. तू अशी नाही ऐकणार, तू कुठं वाघिने पळून जा, तुला अख्खं गाव हुडकून काढीन, पण तुला मी धरून जाणेन. गौतमी थांबला का? अयो, काय करावं काय करा. हे बंडा बंडा, अरे बंडा मरणाचं टेन्शन आलंय मला
काय म्हणत्या? अरे अख्ख्या गावाला तू टेन्शन देतो, तुला कशाचं टेन्शन आलं रे?
गौतमीच.
आता काय झालं, काय केलं गौतमीनं?
अरे बाबा ह्या सख्या डोळ्यात एकटा अशी फरा फरा पळत गेली.
आयला वहिनी पळून गेल्या होय. आयला वहिनी लय चांगल्या होता राव. घरी गेलं ना घरी चहा पाण्याशिवाय अशा माघारी पाठवायचे ना राव, चहा पाणी करायचे राव. वहिनीच्या आहे ना स्वयंपाकाला बी लय चव होती राव. तू कसं काय वहिनीला जाऊ दिलं यार पळून तू?
अरे माझ्या कर्मा वहिनी नाही, गौतमी पळून गेली.
हा गौतमी पळून गेली होय.
मग काय तर.
आयला राव, पण ती तर तशी नव्हती राव पळून जायसारखी.
अरे मी बी मस्त म्हणतोय बरं का भांडा, ती तशी नव्हती तशी नव्हती.
हा
अला का तिला कुठल्या गोष्टीची कमी आहे का सांग बरं?
नाही नाही नाही, काय
सगळं लागा तिला जागची जाग्याला आहे, खायला पियाला लोळाय मस्त पैकी लागा गादी बिदी, काय गरज आहे का मी म्हणतो जायची?
सगळं टायमाची टायमालाच आहे ना.
सगळं टायमिंग वर. अरे लाग
आयला पण होय, पण तो दापली बिपली नाही होय.
दापायला अरे ऐकती होय.
हा
हे लगा मी मागणं हाया मारतोय गौतमी गौतमी, माघारी देखील बघून वळून बघितलं नाही.
नाही, पण ती तुला अशी ऐकायसारखी बी नाही, बॉडी बिल्डर आहे एकदम.
अरे तब्येत का हाया फरा फरा ओढत नेला असत मला.
लय तुझी तब्येत काय आहे? हो
तुला सांगतो मी आहे का नाही माग पळ पळ पळतोय.
ह
हे जी गतीची घेतली होती बाईनं, अगं बाया काय तुला सांगायचं, बारकी पळत होती होय.
हो हे लयच गती बाबा तिला बी.
पण आता हुडकावी तर लागल, हुडकाय लागल आपल्याला.
हा मग हुडका तर लागेलच ना.
मग एक काम कर, तू ह्या गल्लीतनं जा, मी इकडून जातो.
हा
सगळ्याला सांग गौतमी गावाबाहेर पडली नाही पाहिजे, काय बी होऊन दे. मग
सांगतो मी आता कसं आहे माहिती का, आता गौतमीसाठी आता करावं लागेल तेवढं.
करावं लागल ना झपाट किरण, काय बी कर पण गौतमीला
हा ना, बर बर. अरे जाऊ दे बाबा, मी आहे ना तुझ्या सोबत, नको रडू नको. जाऊ दे, कसं आहे अशा टायमाला आहे ना माणसाला होत कसं आहे भरून येत. काय नको नको टेन्शन घेऊ नका. आपली आपली गौतमीला माघारी आणू आपण. हा नाही म्हणजे तुझ्या गौतमीला माघारी आणू आपण.
आपल्या
हा बरं. हा हा हो लय दुःखाचं डोंगर कोसळला राव याच्यावर.
जाऊ का?
हा पुढं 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 हो, घे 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 घे.
कोण?
अरे काय तो दिवसा ढवळ्या स्वप्न बघायला लागलास. इथं गावात काय तारांबळ उडाली तुला माहिती का? हा?
काय काय झालं?
अरे गावात काय चालू आहे काय नाही.
अरे झालं काय का एवढी चांगली झोप लागली होती राव मला.
अरे तुला सांगतो दीपिया, गौतमी माहिती का? गौतमी पळून गेली गौतमी.
हा. अरे काय बोलतो लका बड्या, कस काय gautami पळून जाईल?
हा?
आता माझ्यासोबत सपनात होती लका. तुला बड्या काय सांगू, काय तिच्या हात आहेत, काय तिचे ते डोळे आहेत, काय तिचे मऊ मऊ गाल आहेत, असे झुपकेदार केस आहेत लका. तू थोडा वेळ जरी लेट आला असता ना तर गौतमीने मला पप्पीच दिली असती.
हा. नाही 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 नाही, पप्पीचं सोड. मी नसतो समजा अजून एक घंटाभर दीड घंटा आलं तर लेकरू झालं असतं तुम्हाला. अरे काय राव तू ये ना सपनातून बाहेर कवर स्वप्न बघायला लागला तिचे.
झाला आता झाला.
हा, अरे गावात काय चालू आहे काय नाही तारंबळवाडीत, गावावर लक्षच नाही तुझं.
काय झालं? काय कोणाचा मर्डर झाला काय?
अरे मर्डर बिडर नाही, गौतमी पळून गेली आहे, सगळे तिला हुडकायला लागले सगळे.
gautami पळून गेले कस काय?
मग मग आता काय मला काय माहिती
सापडली का नाही अजून?
कशाला काय. चल चल तिला हुडकायचं, चल लवकर, चल लवकर.
बरं, चल चल.
हा
आयला कुठे गेली आणि कुठे नाही, पण आकाश पाताळ एक करून टाकीन, पण गौतमीला हुडकूनच काढणार आहे. काय का चिलिमदाजी बसले काय? बर चिलिमदाजी, तुम्हाला एकाच भाषेत आपण सांगतोय, आपल्याला तसलं चाटाळ जमणार नाही.
का काय झालं? कशाला चाटाळ का ते?
खरं खरं सांगायचं, तुम्ही गौतमी कुठे लपवून ठेवली?
काय लागा बोलतोय ला गौतमीला मी लपवतोय काय?
काय अहो तुमचीच नजर तिच्या सारखी पडत होती, मला काय माहित नाही बे. तुम्ही खरं खरं सांगा आता गौतमी, आता आयुष्यभर सांगतो आपण लिंबू उतरून टाकी ना.
लिंबू उतरवणार तर काय बी करला का? 5-5 मिनिटाला तिच्या मागं तू लागत होता की र, आणि मला माहित होत तुझी नजर तिच्यावर होती ती.
कोण नजर असणारच आहे, मग या सख्या सख्या हाताने तिला जपली मी, माहित आहे का?
मग बाई, मग मला कसं म्हणतोय तू?
कसं तुमचा त्या दिवशी मी जुळवून दिला नाही व्यवहार, म्हणून तुम्ही माझ्यावर डावटून होता का नव्हता त्या दिवशीपासून?
अरे डाव ठेवून होतो पण मी कशाला नव्हतो, पण तुझी नजर सारखी तिच्याकडे होती, मला माहित होतं ना.
असणारच की, जबाबदारीच माझ्या होती म्हणलं असणारच की, नाही कुठं म्हणतोय मी.
हा मग मला कशाला विचारतोय?
मग तुम्ही खरं खरं सांगा, तुम्ही आज काहीतरी केलं असणार आहे, तुम्ही गौतमी सांगा कुठं आहे ती.
काय नाही, मला काय माहित नाही, काय नाही, ती तुझ नेलेलं आहे, मला काय माहित नाही.
बर असू दे की, असू दे की, नाही कुठं म्हणतो, असू द्या.
हा
नाही जर तुमच्यावर जर उलट लिंबू फिरवून उतरून टाकलं का नाही तर फकड्याचं नाव फिरवून ठेवा.
टाक टाक फिरव, काय करायचं करायला बघायला, लिंबू फिरव नाही तर मग काय बी कर मला, पण मला माहित आहे ना तुझी काय नाटकं चाललेली होती ती.
हा बर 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 बर, असू द्या असू द्या, नका सांगू, गावलच की आज ना उद्या आपण पुढच्या पुढं ना लिंबूच उतरून टाकतो तुमच्या.
आणि मग मग बघायला पुढच्या पुढं टाक लिंबू उतरून टाक, नाही तर काय टाक सांगायला लागलाय.
हा बघतो तुमच्याकडे.
आला मला गौतमी चित्रायला अजून इथं.
हा बघू की एवढा नाका शेंड्याला जिंकारायचं तुझं काय सारखं पळायचं माग ते मी.
हा मला माहित होतं की मला सगळ्यापेक्षा तुझं ध्यान होतं गौतमीवर.
बरं असू द्या, बघा तुम्ही आता फक्त बघा तुमच्या माग का भुंगा लावतो ते.
हा बरं लागू दे, बघायला लागला तर बघा येईल पुढच्या पुढं.
हा बघतोच की आज हुडकूनच काढणार आहे मी आज, हुडकूनच.
हा काढ मशान आहे जातो सांगायला लागला.
हा शान आहे मग तुम्ही अंगावर येऊ नका असं.
तुमच्यावर नाही लिंबू, मला लिंबूच बघू द्या, ते तुमच्या उतरूनच टाकतो लिंबू.
हो टाक उतरून, बघायला पुढच्या पुढे काय करायचे.
हा.
तिच्या आईला रे गौतमीने एक आईला डोक्याला ताप करून ठेवलाय. कुठं जाऊन बसली काय माहिती. काय गौतमी आली का इकडं? नाही बाय. ए तिच्या आईला वर राहू काय राव, निसतंय सगळ्या सगळीकडे शोधायला लागलोय, हे करायला लागलोय. आईला कुठं जाऊन बसली असं काय माहिती. गौतमी, ए गौतमी, आईला ए यार गौतमी दिसली काय? ओ तात्या, तुम्हाला कळलं का?
हा. काय?
अहो ती गौतमी आहे का पळून गेली ना.
हा. कधी?
अहो सकाळीच पळून गेली.
काय बोलतो राव तू पण?
अहो खरं सांगतोय तुम्हाला तर.
हा?
मग अरे काय आता मी सगळ्या गावात शोधली तर.
अरे आसन बघ तिथं.
अहो नाही कुठे, सगळीकडे शोधली राव, रानावनात बी शोधली आणि गावात बी शोधली, कुठंच नाही.
का खरं काय?
खरं ना.
मग हा कुठे?
हा ती काय तिला सोडून काय गेलाय, ती बी रानात गेलाय, इकडे तिकडे शोधित ती बी नाही.
हा कुठे?
मला काय वाटतंय माहिती का, त्याच्यावर आहे ना लय मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असेल कडे.
हा. काय माहिती हो, कसं काय?
हो ना, मला वाटतंय आपण काय करू, त्याला ती गौतमी शोधून देऊ, नसतं ती पोरग आहे का आत्महत्या करेल.
काय बोलतो?
हो ना.
खरंच का?
हो ना.
नाही मग बघायला पाहिजे लगेच.
चला चला बरं, तुम्ही पटकीने नका उशीर नका करू, चला.
चल चल बघ बघू, चल चल चल.
हिला कुठे जात? ए ए ए निन्या, हो गौतमी दिसली का तुला?
काय? आणि नाही का मला का तेवढीच काम आहे, कुठे गेली असेल पळून बिळून ती.
अरे तेच ना, मोठ्या बी तीच म्हणत होता राव, पळून गेली काय की राव.
गेली पळून गेली ती, मला नाही माहित लागा ते.
अरे दिसली तर
मला काम आहे बाबा, मला नाही दिसली, पळून गेली ती.
अरे पण दिसली तर सांग बर का. आईला कुठे गेली जाऊन बसली काय माहिती आईला राव.
तुझ्या रूपाच चांदण पडलंय न मला भिजून द्या, माझं काळीज लागलंय नाचून. काय रे बांडे?
आईला मामा लयच मूड मध्ये, लय मूड मध्ये दिसायला.
लय लय म्हणजे बड म्हणजे आता काय, अरे तुला काय सांगायचं, काय गाणं आहे वय लगा, तुझ्या रूपाच चांदणे दिसले.
आईला गाणं नाही भारी, नंबर एक.
मग काय?
बरं ए मामा, तुला एक गोष्ट कळली का?
हा काय?
ती गौतमी पळून गेली ना गौतमी.
हा गौतम पळून गेली होय.
हो ना.
मग जाऊ दे, काय बरं की झालं, उलट गेली ते गेली, तिच्या नशिबाने गेली, आपल्याला काय करायचंय तिचं, जाऊ दे जाऊ दे.
अरे जाऊ दे मामा, कशाला उगाच. काय तुला दिसली का ती?
हा आर का आम्ही का तिच्यावर ध्यान ठेवाय, गेली तर गेली, आम्हाला लोक सांगू. आणि चल येतं आता, मग हे तर डिस्टर्ब करायला, चल निघ. अल्ला का गौतमी गेली पळून आणि हे गेली पळून, आम्ही काय त्याच्यावर आहे ध्यान ठेवायला. चल निघ तू इथलं, जा बाबा जा, मला इथं गाणं ऐकायचं ये.
अरे पण बरं मामा दिसली तर सांग बरं.
हा चल जा, दिसली ती तेवढीच काम आहे ती आम्हाला, ही गेली पळून, तू जा. इथं का गाणं बसली ऐकायचं, तुझा आला कुठनं येत नाही. गौतमी दिसली का, कोण दिसली का?
फिरवून टाकायचे माझ्याच हातात आहे की वाघ आता.
ए मोठ.
बघितलं हो, ही एक शिर, ही दोन शिर, ही तीन शिरी.
हा.
तीन शिरी लिंबू जर नाही उतरून टाकलं नाही तर माझं नाव फिरवून ठेवू आता तू.
अरे त्या लिंबाचं सोड, तू मला सांगतो गौतमी सापडली का तुला?
गौतमीलाच गौतमीसाठी आणले ही.
काय सापडली काय?
अरे लका ज्योत्यो लका माझ्या गौतमीला नजर लावतो या चिलिमदाजी, लय त्याची खतरनाक नजर आहे लका.
हा.
नजरेनच माझी गौतमी घायाळ केली त्यानं.
म्हणजे चिलिमदाजीनं गौतमी काय केली होय?
त्याला मी गेलतो की आता त्याकडं, म्हणलं खरं खरं सांग बाबा चिलिमदाजी, कुठं गौतमी ठेवली काय?
हा, काय म्हणले?
म्हणला तुला काय वाटलं, मी काय तसला वाटलो काय?
आयला लयच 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 इपी तर रावती. एक काम कर, त्याच्यावरच उतरून टाकी.
आता बघ की ह्याला असा उतरून टाकतो का नाही.
हा हा
बघ हे बघ, ज्यानं कुणी गौतमीला नजर लावली असल त्याच्या अख्ख्या खानदानाचं वाटोळ होऊन दे.
हा हा हा.
आता बघ की, आता बघ की लिंबूच उतरून टाकले. नाही जर त्याला सकाळ संध्याकाळ असा फोक जर लागला का नाही तर आपलं नाव फिरवून ठेवू.
जुलाबावरच.
हा, काय गरज आहे गौतमीला नजर लावायची?
नाही नाही, बरोबर आहे. काय नाही, तू चल.
बर काय तपास लागला का?
नाही ना, मला बी नाही लागला.
आईच्या गावात हीच मोठा गोंधळ झालाय का, गौतमीच काय केल्या गावात नाही.
बर चल चल, जाऊ दे, चल.
काळजी करू नको तू. काय कर माहित आहे का, चल खाली आपण खालचा अंग बघून येऊ.
चल.
अ बाबा, गौतमीला बघितलं का?
हा, काय झालं बाबा?
आला का आता ते बांड्या आला आणि मग तो बी होता. गौतमीला बघितलं काय तुम्हाला? काय मी काय येडा बिडा वाटलो काय? अरे काय काय गौतमीचं माझ्यापाशी काढताय रे तीनदा?
नाही म्हणजे कसं तुमचं गाव भरणार रस्ते आहेत म्हणून म्हणलं गौतमीला बघितलं का?
हा नाही बाबा, आम्ही काय ते मोकळं ना कोणाला बी बघायला गौतमीला आणि बिवतमीला जात्या बा बांड्याला बघ. आता बांड्याला हाणून लावला की तो आला होय इथं गौतमी हुडकायला.
अरे भांड्याचा कशाला माझा बडा काय
हा, आणि गौतमीचा आमचा काय रे संबंध? आम्ही काय मोकळा आहे गौतमी ध्यान ठेवायला? चल जा बाबा, निघितलं इथं आम्ही काय बघितलं बी नाही.
सांग बघितलं
चल निघ म्हणलं नाही तर तुला मग नाही, चल निघ.
थोडं थोडस.
अल्ला का आला इथं इचरायची ती इथून गौतमी कुठं की बघितली काल काय? आम्ही मोकळा आहे गौतमीला बघायला.
वा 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 वा, नावानुसारच आहे चिलीम, एकदम चिल करत बसत्यात.
का
तिकडे लका मोंट्याने तुमच्या नावाने लिंबू उतरून टाकला राव. तुमच्या नावाने खडा फोडायला लागलाय तिकडे आणि तुम्ही इथं चिलिंग करत बसले का? मला ऐका, तुम्हाला लका एक जवळचा माणूस म्हणून सांगतोय, मोठ्याच्या गौतमीला घेतला असेल देऊन टाका. सांगा कुठं ठेवलंय ते मोंट्यानी तर.
कोणी लिंबू उतरले माझ्या हो?
मग
आता लिंबा नारळानं काय होतं काय तवा सांगायला लागला तुम्ही? आणि मोंटीचा ऐकून माझ्यापाशी आला वेळ येतो तुम्ही. हा
का आता तुम्ही नका तिच्या गौतमीला घेऊन गेला तो काय का बसणार आहे का? ती एक बघितलं कसं खतरुड आहे, पण तसा तो दिलदार आहे बर का. त्याला जर तुम्ही सांगितलं ना बाबा मॉन्टी मी नेली होती मी तुला आणून देतो, तर ते काय करणार नाही. पण लय खतरुड आहे ते.
अरे पण मी कशाला नेतो या?
मी म्हणत नाही तुम्ही नेली असेल म्हणून, जर समजा तुमच्याकडे चुकून आले असेल तर देऊन टाका बा.
ते मोंटे नाही शान, मोंटे एकदम येड आहे निवळ. आणि मोंटीने तसं जर काय केलं असलं ना तर मोंटीकडे जाऊया आणि मोंटीला जाऊन सांगतो त्याला व्यवस्थित.
चालतंय मला काय, आपण मी तुमचा शुभचिंतक बनून आलतो.
हा.
तुम्हाला जर तुमच्या अगोदरच आगीत जायचं असेल तर चला, काय हरकत नाही, चला.
हो जाऊ की, पण मी कशाला त्याला ते गौतमीला ह्याला त्याला काय करत बसतोय तेव्हा सांगा तुम्ही.
ती मला कशाला सांगताय ते त्याला सांगा की तिथं जाऊन चला.
बघू बघू त्याला सांगतो त्याला, चला.
हा चला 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 चला.
त्याचं बी लय झालंय त्याचं आता, चला.
का हो बापू?
काय नाही, बरं आहे.
हा?
बरं झालं दादा तू इथंच भेटलाय. अरे ती गौतमी पळून नेली काय, मला वाटलं तूच पळून नेली काय म्हणून.
काय राव बापू, तू पोराची पोरं झाल्या तर तुम्ही बी म्हणायला लागला का गौतमी बद्दल राव?
हा हा
हा.
अरे मला वाटलं तूच नेली.
नाही नाही नाही, आपण का त्यातला आहे का होय? हा?
मग
तसली माणसं आहे का आपण? दादा माणूस राव, आणि ते गौतम बिवतमी आपला काय संबंध नाही.
बघ नाही तर नेशील पळून.
नाही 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 नाही, आपण आपल्याला रानातलं सवड नाही आणि कुठं गौतमीच्या नादाला लागता?
आणि ते दिवसाना पण 4-5 दिवस झाले इथं.
काय तिकडं आपल्या काय घेणं देणार गौतमीच? चला जाऊ द्या, मी बी जातो आता, काय रानात चाललोय. काय बी तुम्हाला बी राव बापू, तुम्ही बी पोरांका चेष्टा करायला लागला आमची. जातो राव.
तसं नको करू नाही तर.
नाही नाही, तसल्यातलं नाही आम्ही. जावा तुम्ही आपलं घरी, मी चाललोय रानात.
हा हा, जा रानातून ये नक्की, रानातून ये ना तिकडे गौतमीच्या पाठीमागे लागशील.
हा रे, आमच्या काय बी आळ घेऊ नका, जा. नाही, रानात चाललोय बाबा.
हाय लवर, आता कुठं हुडकायचं राव या गौतमीला? याला पायाचे पार तुकडे पडायचे आले राव. जरा थोडं बसूनच घेतो जरा. तुकडे.
ए बंड्या, बंड्या, अरे काय खरंच माझ्या त्या लिंबू उतरून टाकलाय मोंटीनं
कोण? ए काय चिलिमदाजी राव तुम्ही, हा?
का?
मला वाटलं नाही राव तुम्ही असे असतान म्हणून. ए लिंबू माझे देखतच उतरून टाकले.
अरे पण तो तर सांगायच नव्हतो कशाला लिंबू उतरून टाकतोय म्हणून.
कशाला म्हणजे बराबर उतरून टाकले त्यांनी.
अरे पण कशासाठी?
कशासाठी म्हणजे त्याच्या गौतमीला तुम्ही नजर लावली.
लगा बंड्या, तुझा विश्वास नाही होईल का माझ्यावर?
काय राव तुम्ही चिलमदाजी, लय वार मला आवडलं नाही तुमचं हे.
अरे पण तो तर समजून सांगायचं ना, मी कशाला गौतमी लिहितोय या?
नाही वय
काय लागा बोलतोय लागा तू बी लागा. ते सांग म्हणतेला तू परत मी नाही असलं काय गौतमी बोलतो कोणा असलं पळून नेतच नसतो काय करते काय मला टेन्शन आलं बिगर कामाचं.
तुम्ही नाही का काय केलं? अरे बरं हे चिलिमदाजी, दिसली गौतमी तुम्हाला कुठं दिसली का?
अरे पण होय, मी कशाला लगा नेतोय आणि कशाला बघतोय काय काय
पण पण नाही तुम्ही नाही नेली, पण आता दिसली का तुम्हाला?
काय आपल्याला दिसली नाही काय नाही आपल्याला.
नाही.
हे उलट माझ्या डोक्याला टेन्शन झाले असलं माहिती आहे का?
ए थांबा चिलिमदाजी, मोठ्याच फोन आलाय.
कुठे झालाय बघ बघ काय म्हणते लवकर.
मोठ्याच झालाय. हॅलो, हा बोल ना बाबा. काय गौतमी सापडली? ओ दाजी, गौतमी सापडली, अभिनंदन.
ए लागा चल लवकर.
आईला लय आनंदाची गोष्ट. हा कुठे? थांब थांब, तिथं चालू मी. थांब. चला दाजी, आयला चला दाजी, चला.
आईला माझ्या मागचं टेन्शन गेलं लागा.
बापू, मरणाचा त्रास दिला हिनं.
हा? का बरं, काय झालं होतं?
काय तुम्हाला सांगायचे, बारकी पळती वय आवर रेसचा खोंड ती बरा एखादा
ए मोठ्या ए
हो हित आहे.
बंडाचा द्याला वय सापडली.
सापडली होय गौतमी? हा
आला का रेसचा खोंड ती बरा की ताणून धरली ताणून.
अरे अरे काय राव, काय डोक्याला ताप राव सकाळपासून तुझ्या त्या गौतमीचा.
मग काय तर ऊसात गावली गौतमी
होय, कुठे सापडली? उसात एकटीच होती होय?
एकटीच होती तर काय लागा तुला काय सांगायचंय लागा, आत मधल्या सरीला पडली होती, वडूनच काढली बाहेर.
हा आयला अरे.
हाय गायच केली नाही म्हणलं काय बी होऊन दे. आज गौतमीला अशी धरली नरड्याला, अशी फरफटच आणली बाहेर, फरफटच.
हा हा कुठे बघू ती, बघू.
ठीक आहे हो
हा
आणि पिकली काय नाही रे?
हा टेन्शन तिला गौतमीला आहे ना लय टेन्शन,
पिकली काय नाही? अच्छा.
हा
त्याच्यामुळे ती पिकली. पण कलप करणार आहे आपण.
हा बर बर कर कर.
म्हणजे कसं आहे माहित आहे का, ती बी अशी गोरी पान दिसली पाहिजे.
हम्म
माझ्या डोक्यात
ए थांब जरा बंड्या, अरे ह्यानं माझा घाम काढला की.
हम्म हा
कशाचा
अरे काय सारखं गौतमी कुठं आहे, गौतमी कुठं आहे? आणि माझ्या ह्याने लिंबू पाक उतरून पाक माझ्या नावाने लिंबू फेकून दिले ते सगळे.
नाही लिंबू म्हणजे काय झालं मला सांगा. आता त्या दिवशी तुम्ही गौतमीला माझ्या मागाय आलता का नव्हता?
अरे आलतो की,
मला काय म्हणला 500 रुपये देतो पण तेवढी गौतमी मला दे म्हणला का नाही?
अरे मला काय माहिती हीच गौतमी आहे म्हणून.
अच्छा, काय तू पण.
हे बघा, हे बघा आता मग कसं बोलणार. आता तुम्हाला मी सांगतो, हिला फेरण लावली ही ती सगळ्या टोपाच आणणार आहे मी.
हा हा
अशी जी गोरी पान हिला करतो का नाही बघ आता तिला.
परत सगळे बघितले पाहिजे, सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
ए तिची तिची ती हेअरस्टाईल कशी केली ती, काय अशी केस रंगविले?
हा अरे ती वेस्ट इंडिज वाल्याकडे जात रंगावणार आहे ती बघ आल्यावर.
<laughs> आयला होय.
बंड्या, त्या माणसापासून सावध जरा.
हा
ए बाबा लिंबू फिरवलेलं
काय उपयोग नाही. लिंबू फिरवलेलं ते लिंबू रे बंड्या, त्याला सांग माघारी टाकून त्याला लिंबू.
ए सांग बाबा म्हण.
बर का चुकलं, ती फिरवलं लिंबू माघारी घेतो बस का
आणि वरनं म्हणतो एवढं एवढं फोक सोडायला होतो अजून ते उसातच टाकून.
नाही आता हे जाऊन दे झाली चुकी.
मला मी तर लय बिल होतो माहितीये का.
जाऊ द्या चिलिमदाजी, झालं गेलं, जाऊ द्या. बरं चल ए मोठी भाऊ येऊ का?
ओ या
बरं ए मोठी, असं ही कोण आहे?
ही हिंदवी.
हिंदवी का?
हा काय झालंय?
मग हिला असं बाजूला का बांधलंस?
हा अरे बाबा गौतमीचा आणि हिंदवीचा होतोय सारखाच वाद, म्हणून मी काय केलं तिला तिकडे सेपरेट जागा केली, हिला इकडे सेपरेट जागा केली.
हा
आता वाद होत नाही, खाण्यापिण्यावर वाद होतोय रे दोघीचा.
हा
तसा जीव की मी किंवा हाय दोघींचा बी, पण ते आतनं मधनं उडत खटक.
बर बर जाऊ दे. हे बघ आता जातो बाबा, आता तरी सांभाळ तुझ्या त्या गौतमीला.
नाही ना आता विषय नाही, आता सांग दोन बिऊन घेतो आज चकाचक.
हा हा चला चिलिमदाजी,
आणि बाबा इथं भेटला वर भेटू नको
हा
नाही नाही आव चुकलं, ह्याच काय असतं, असू दे असू दे.
बाबा, तुझ्या पाया पडतो.
चला चला.
चला म्हणू. अवघड झालं
बापू
हा
बाबा.
जावा घरी, पुन्हा माझ्या चहा पिऊन जावा.
बर बर चालेल, मी
हो जावा मग, येतो मी बांधू ना.
हो या या.
आणि हे बघ
चांगली बांध तिला जोरात.
तुला एकाच भाषेत सांगतोय, अशी रागानं माझ्याकडे बघू नको. परत जर कुठं पळून बिळून जर गेली मरणाची तुडवीन आता सांगतोय. आपला राग अजून तुला माहित नाही. उगाच चार माणसात आबरू गेली असती की निघून बिघून गेली असती तर काय राहिलं असतं माझं गावात.
झाली नुसती तारांबळ, इकडं तिकडं तारांबळ. गमती जमती गावाची किंमत एकट्यावरती भार, सोसना तरी करे फुकटचा गावाचा कारभार, सारे गिळती निपचित सार.